मित्रांनो, आज आपण समजणार आहे I P O म्हणजे काय. तर आपण आता सोप्या भाषेत समजूया की I P O म्हणजे काय. मित्रांनो, जर तुम्हाला पैशाची गरज असेल तर तुम्ही पैसे आपल्या मित्राकडून घेता किंवा नातेवाईकांकडून उधारीने घेता. पण जर रक्कम मोठी असेल तर, जर तुम्हाला कार घ्यायची असेल तर घर घ्यायचं असेल तर तुम्ही बँकेकडून लोन घेता. इथे तुम्हाला बँकेला व्याजासहित पैसे परत करावे लागतात. तिसरा पर्याय म्हणजे एका व्यक्तीकडून जास्त व्याजामध्ये पैसे घेणे. अशाच प्रकारे केव्हा एका प्रायव्हेट कंपनीला जर व्याजाने पैसे लागत असेल तेव्हा ती कंपनी आपल्या मित्रपरिवाराकडून उधारीने पैसा घेते किंवा बँकांकडून कर्ज घेऊ शकते किंवा इन्व्हेस्टर किंवा व्हेंचर कॅपिटलकडून पैसा पण घेऊ शकते. इथे पण जेव्हा पैशाची गरज जास्त असतो, एवढे जास्त पैसे मित्रपरिवारांकडून घेणे अशक्य आहे. एवढ्या मोठ्या रकमेचे बँकेला व्याज देणं परवडत नाही. मग कंपनी पब्लिककडून पैसा गोळा करते. मग तेव्हा ते कंपनी आपल्या मार्केटमध्ये I P O घेऊन येते. I P Ocha full form आहे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. थोडक्यात I P O म्हणजे आपली कंपनी मित्रांना, परिवारांना आपले भागीदार बनवून घेते, लोकांना भागीदार बनवून घेते. जी कंपनी प्रायव्हेट होती ती I P ओमध्ये आल्यानंतर पब्लिक होऊन जाते. आता तुम्हाला विचार येत असेल की कंपनीला पैशाची गरज का लागते, तर त्याचे तीन महत्त्वाचे कारणे आहेत. उदाहरण, जर कंपनीपाशी दोन शाखा आहेत तर कंपनीला वीस शाखा काढायच्या असतील तर, किंवा तीस शाखा मोठी करायची असेल तर. दुसरं कारण, जर कंपनीवर कर्ज झालं असेल तर तेव्हा ते I P ओच्या पैशामधून ते कर्ज फेडू शकते. तिसरे कारण, समजा कंपनीमध्ये आधीच इन्व्हेस्टर असतील तर त्यांना कंपनीमधून बाहेर पडायचं असेल. आता तुमचा अजून एक प्रश्न असेल असेल की I P ओमध्ये आपण किती शेअर विकत घेऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही I P ओमध्ये एक किंवा दोन शेअर विकत नाही घेऊ शकत, तुम्ही लॉट विकत घेऊ शकता. उदाहरण, कोणती एक एक्स वाय झेड कंपनी आहे आणि त्या कंपनीने एका लॉटमध्ये पन्नास शेअर जर ठेवले असेल तर तर तुम्हाला विकत घेताना हा पूर्ण एक लॉट विकत घ्यावा लागतो. म्हणजे तुम्ही जर एक लॉट विकत घेतला तर तुम्ही पन्नास शेअर विकत घेतले. तुम्ही एका लॉटपेक्षा जास्त अर्ज करू शकता. लॉटमधल्या शेअरच्या प्राईजला इश्यू प्राईज असे म्हणतात. समजा एका शेअरची किंमत समजा एका शेअरची प्राईस शंभर रुपये असेल आणि I P Ochi lot size पन्नास आहे तर एका लॉटची किंमत होते पाच हजार रुपये. अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपण जो I P O apply करतो आपल्याला तो मिळणारच असं शक्य नाही, तुम्हाला वाट पण बघावा लागतो. ही प्रक्रिया लॉटरी पद्धतीने पार पाडली जाते. कारण समजा कंपनीने दहा हजार शेअर विकण्यासाठी ओपन केले आहे, पण वीस हजार ग्राहकांनी त्यासाठी अप्लाय केला आहे तर पण ते सर्वांना शेअर ते मिळणार नाही. मग लॉटरी पद्धतीने ते ग्राहकांना शेअर दिले जातात. कोणताही नवीन I P O तीन दिवसासाठी ओपन असतो, म्हणजे ते तीन दिवसासाठी तुम्ही I P ओसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर I P O हा नऊ ते बारा दिवसानंतर एन एस सी किंवा बी एस सीवर हा स्टॉक लिस्ट होतो. तो I P O N S C किंवा बी एस सी लिस्ट झाला की तो शेअर कोणी पण विकत घेऊ शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला I P O समजला असेल ना की I P O म्हणजे काय, मी तुम्हाला शेअर मार्केटबद्दल सोप्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे की शेअर मार्केट कसं काम करते. तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडत असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.